झेप या साप्ताहिकाच्या वतीनं हा भारतीय संविधान अमृत महोत्सव सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याचे संयोजक डी एन जाधव सर यांनी हा सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध साहित्यिक विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर होते. आज संविधान पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहे, अमृत महोत्सव साजरा करत आहे. नेमकं संविधान काय आहे, संविधानाने या देशाला काय दिले आणि संविधानामुळं काय होतंय आणि आत्ता जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान धोक्यात आहे, या अनुषंगानं जे मान्यवर होते चर्चा झाली, विचार मांडले आणि पुढे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आता आपल्याला काय करता येईल त्यासाठी जनजागृती करावी लागेल, त्या पद्धतीचे उपक्रम राबवावे लागतील. तसेच झेपनं हा उपक्रम सुरू केलेला आहे. हाच आदर्श घेऊन अनेक उपक्रम राबवावे लागतील. सामान्य माणसांपर्यंत संविधान काय आहे, संविधानाचं महत्त्व काय आहे, संविधान टिकणं कसं आवश्यक आहे, लोकशाहीसाठी ते किती महत्त्वाचं आहे, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी ते किती महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्या मांडलेल्या आहेत. गेल्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब या महामानवानं आपल्यावर खूप मोठे उपकार करून ठेवलेले आहेत. आपल्या पूर्ण भारत देशाच्या मानवजातीवर खूप मोठे उपकार करून ठेवलेले आहेत आणि ते जे आपल्याला दिलेलं आहे ते आपल्याला टिकवायचं आहे आणि टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. कारण सध्या या देशात हिंदू राष्ट्र किंवा वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत, संविधानाला तिलांजली देण्याचं काम होतं, दिल्लीला संविधान जाळलं जातं किंवा संविधानाच्या विरोधी बरेच उपक्रम सुरू झालेले आहेत. संविधान बदलण्यासाठीच आम्ही सत्तेत आलो अशा पद्धतीचं एक वातावरण या देशात सध्या सुरू आहे. म्हणून अशा पद्धतीचे उपक्रम राबवून जे संविधानाचं महत्त्व आणि संविधान काय आहे जनतेपर्यंत पोहोचवावं लागेल आणि त्या पद्धतीनं जनजागृती करावं लागेल. यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आज दिवसभर खूप चांगली मतं, म्हणजे उद्घाटक म्हणून रणवीर सर असतील किंवा भूमिका ज्यांचे आयोजक आहेत ते डी एन जाधव सर असतील किंवा आता या ठिकाणी येऊन गेलेले राजेंद्र शेजोळ सर असतील किंवा कार्यक्रमाचे अध्यक्ष हे डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर असतील, मी सुद्धा या पद्धतीनं खूप चांगली चर्चा आज सकाळी साडे अकरा वाजेपासून तर आता तीन वाजेपर्यंत खूप चांगली चर्चा संविधानावर, या सकारात्मक चर्चा संविधानावर झालेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी होता. झेपच्या वतीनं काही पुरस्कार या ठिकाणी देण्यात आले, सन्मान करण्यात आला, या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले गेले. असे एक सुंदर कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
नवीन कायदा केंद्र शासनामध्ये नवीन कायदा येत आहे. त्या कायद्यामध्ये असं म्हटलं जातं की येत्या काळामध्ये आंदोलनं किंवा हे जे काही करतायत याच्यावरती प्रशासनाचं खूप गांभीर्याने लक्ष राहणार, याकडे तुम्ही कसं बघता?
हा राज्य सरकार यांनी एक नोटिफिकेशन काढलेलं आहे, जनसुरक्षा कायदा. त्याचा असं म्हटलेलं आहे त्यांनी की अर्बन टेररिझम म्हणजे शहरी दहशतवाद, शहरी दहशतवाद अस्तित्वात आहे असं त्यांचं मत आहे. असा कुठलाही शहरी दहशतवाद या राज्यात अस्तित्वात नाही. अशा कुठल्याही पद्धतीनं इथे चुकीचं काही चाललेलं नाही. फक्त हे ही सुरक्षा जनतेची नाही, त्याला जनसुरक्षा नाव दिलं, ही जनतेच्या सुरक्षेसाठी नाही, तर हे जे इनलिगल इनलिगल सरकार आहे किंवा हे जे इनलिगल पद्धतीनं सत्तेवर येत आहे यांना टिकून राहायचे.
राज्य सुरक्षा.
आपल्या विरोधात कोणी बोललं नाही पाहिजे, आवाज नाही उठवला पाहिजे, आंदोलनं नाही केले पाहिजे, आपलं खरं उघडं नाही पडलं पाहिजे आणि आपलं हे सगळं सुमडीत चाललं पाहिजे. यासाठी देवेंद्र फडणवीस आणि त्यांची जी टीम काम करते, थोडक्यात आर एस एस, त्यांच्या सतरा उपसंघटना आणि भाजप हे जे सध्या सगळं करतंय ते जाणीवपूर्वक सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये असं काहीही झालेलं नाही. त्यामुळे आता काय होणार की बिना चौकशी, जसं रोलेक्ट ॲक्ट कायदा ब्रिटिशांनी काढला होता की संशयित म्हणून तुम्हाला अटक करणार, नव्वद दिवस जामीन नाही. म्हणजे तुम्ही चॅनल चालवताय तर तुम्ही जर एखादी गोष्ट एखाद्याने बाईट दिली किंवा तुम्ही काही बोललात तर तुम्हाला बिना चौकशी तुरुंगात अटक करणार, नव्वद दिवसानंतर मग चौकशी सुरू होते. कायदेसुद्धा त्या पद्धतीनंच त्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी होते. म्हणजे सामान्य माणसानं बोलायचं नाही, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर शंभर टक्के गदा आहे. आणि भारतीय राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर आहे की तुम्हाला मूलभूत अधिकारावर कुठेही धक्का लावता येणार नाही आणि हा मूलभूत अधिकारावरच धक्का लावला जातो, म्हणजे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला धक्का लावला जातो. याचा अर्थ संविधान संपवण्याच्या दृष्टीनंच हा कायदा आहे. या देशात, या राज्यात जर हा कायदा लागू झाला तर लवकरच हुकुमशाही सुरुवात होईल, अराजकता निर्माण होईल. त्यामुळे जनतेनं जागृत होणं गरजेचं आहे. एक एप्रिलपर्यंत नोटिफिकेशनला उत्तर द्यायचे, लवकरात लवकर आपण मेल केले पाहिजे, लवकरात लवकर सांगितलं पाहिजे आणि कडाडून या कायद्याला सर्वांनी विरोध केला पाहिजे.
जो इथं संपन्न झाला, या ठिकाणी किती जणांना पुरस्कार मिळाले आणि काय नियोजन आहे?
सर, आपली झेप ही देश पातळीवरती काम करणारी एक साहित्य चळवळ आहे. या चळवळीच्या माध्यमातून आपण दरवर्षी झेप साहित्य संमेलनाचं आयोजन करत असतो आणि त्या साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक, विचारवंत, वेगवेगळे पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांना, मान्यवरांना आपण सन्मानित करत असतो डॉक्टर मातोश्री हरणाबाई जाधव राज्यस्तरीय पुरस्काराने. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून हे साहित्य संमेलन घेतोय. झेपच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्याच्यात त्या त्या उपक्रमाचाच हा एक भाग आहे संविधान अमृत महोत्सव सोहळा. आणि आपण झेप साहित्य संमेलनामध्ये जे मातोश्री हरणाबाई जाधव राज्यस्तरीय पुरस्कार सन्मानित करत असतो काही कवी कवयित्रींना आणि साहित्यिकांना, तर त्या साहित्य संमेलनामध्ये जे काही मान्यवर उपस्थित नव्हते त्यांना आपण सन्मानानं बोलून तो राहिलेला पुरस् पुरस्कार आपण या सोहळ्यामध्ये त्यांना प्रदान करायला केलेला आहे.